स्ट्राईकला देवकरण टू समीर असा हा रंगणारा सामना. पहिला चेंडू, पहिली डोस, पहिली मात्रा, पहिला गती, पहिला खुराक तयार. जबरदस्त स्ट्रोक अटॅक केलाय.
चार run. Wide ball.
आणि आता मात्र हो चांगला चेंडू, पुन्हा एकदा वाईट क्रिकेटमध्ये.
No ball.
हो चांगला शॉट, बैठक शॉट.
चार run.
हो पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
चांगला रिव्हर्स रिलीज करावा लागेल. हो आता मात्र Pressure release केलंय.
Dot ball.
हो चांगला चेंडू मारलेला आहे, एक धावे समाधान.
एक रन.
चांगला चेंडू. स्ट्रायकला जॉन्टी, पुन्हा एकदा वाईट चेंडू.
Wide ball.
झूट बिकता. हो आता फक्त दिशा दिलेली आहे. जबरदस्त शॉट, जबरदस्त शॉट.
चार रन.
टांगा. धावसंख्या झाले सतरा. हो फक्त दिशा दिली आहे स्क्वेअर लेगला एक धावेसाठी. सोच को बदला तो सीता उंची करावी लागेल.
एक रन.
हो सुरेख असा चेंडू, लेग कटर नक्कीच पाहायला भेटले.
एक रन.
हो स्वीप शॉट करण्याचा प्रयत्न, फटका मात्र फसलेला आहे, परंतु एक धाव मात्र.
एक रन.
हो चांगला शॉट, डेंजर शॉट होता, परंतु डेंजर झोन मध्ये चेंडू गेला होता.
एक रन.
एका देवकरण रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलेला आहे. रिव्हर्स शॉट म्हणजे सट्टा शॉट, लागला तर आबाद, नाही तर बरबाद आहे.
विकेट.
हो काय शॉट खेळला, जबरदस्त जबरदस्त शॉट.
चार रन.
पुन्हा एकदा पप्पू. हो पुन्हा एकदा दिशा
चार रन.
जॉन्टी. हो चांगला फटका
एक रन. Wide ball.
आणि आपल्या नावाला जे आणि नेहमी इतिहास ठरतो. आणि आता माझा Furniture loss, furniture.
विकेट.
हो हवेमध्ये मारे चेंडू, हवेमध्ये क्या छुट्टा सपना तुटता बल्लेबाज एक टायमिंग मात्र तुम्हाला प्रॉपर मारावं लागेल.
एक रन.
हो आता मात्र टायमिंग प्रॉपर आहे, टायमिंग प्रॉपर आहे.
चार रन.
आज पुन्हा एकदा वाईट चेंडू, चेंडू.
Wide ball.
हो आता मात्र हवेमध्ये चेंडू आहे.
एक रन.
पुन्हा एकदा सुभाष, पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
प्रत्येक हंगामानुसार नक्कीच क्रिकेट बदलताना आपण पाहिलं. पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
घड्याळाच्या काट्यावर चालणारी आमची मुंबई. हो काय शॉट खेळला, परंतु बघा
एक रन.
हो जबरदस्त चेंडू टाकला होता.
Wide ball.
जीव सज्ज झालेला आहे. हो चांगला घेतोय, परंतु कव्हर पॉईंटच्या दिशेने.
एक रन.
Dot ball.
Item round wicket. टाकला चेंडू. हो, जबरदस्त मारला फटका. बघू की धावेसाठी जातोय.
एक रन.
जीव. हो, आणि मात्र आता पाच झाले फलंदाज.
Wicket. Wide ball.
आता मात्र क्रिकेट आहे मित्रांनो, हे क्रिकेट आहे.
No ball.
मी आधी सांगितलं. हो, स्ट्रेट ड्राईव्ह अंडर केला फटका. चांगला चेंडू अटेम्प्ट केलेला आहे स्वतःच्या गोल.
एक रन.
चांगला स्ट्रोक अटेम्प्ट केला होता, पण तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. इलाका तेरा और धमाका मेरा.
एक रन. विकेट.
घुटना टेक तमाशा देख. छोटा तीर वार करे गंभीर, छोटा पॅकेट बडा धमाका. ओहो, पहिला शॉट चार धावेसाठी. डन डन कन सफल झालाय.
चार रन.
आता मात्र एक धाव. धाव संख्या झाली आहे पाच.
एक रन.
हो, हवेमध्ये हवेमध्ये राजाला परतावं लागेल.
विकेट.
हो, चांगला शॉट अटेम्प्ट केलेला आहे. चार धावेसाठी धन.
चार रन.
हो, आता मात्र स्वीप शॉट करण्याचा प्रयत्न. रनआउटची संधी, रनआउटची संधी.
एक रन.
त्यांना माहित. हो, काय शॉट खेळला, अटेम्प्ट केला, स्क्वेअर लेगला जातोय. चांगला चेंडू आणि किती गॅदर.
एक रन.
हो, काय घडलंय, काय बिघडलंय?
चार रन.
चार धावेसाठी धावे झालेली आहे. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा Dot ball.
Dot ball.
Pappu. हो, आता पुन्हा एकदा डॉट. आता रनआउटची संधी. काय घडलंय, काय बिघडलंय?
Wicket.
हो, पुन्हा एकदा रनआउटची संधी होती, परंतु चांगला रिव्हर्स.
Dot ball.
नावाला साजिश अशी बॉलिंग आपल्या संघासाठी. ट्रॅव्हल झाला चेंडू
एक रन.
स्वतःची. हो, रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलेला आहे.
एक रन.
एक धावा झालेला. देवकरण. ओहो, अप्रतिम स्ट्रोक, अप्रतिम स्ट्रोक.
चार रन. No ball.
हो, स्ट्रेट अंडरआर्म केला शॉट.
एक रन.
जिंकायचा असेल. हो, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा शफल झाला.
Dot ball.
स्ट्रेट ड्राईव्ह केला शॉट. चार धावेसाठी धन धन खणखण करत.
चार run. Dot ball.
हो, हवेमध्ये मारला चेंडू आहे, परतावा लागेल.
Wicket.
Back to the pavilion. चेंडू बावीस धावा. हो, पहिलाच वाईड. आता मात्र सहाशे.
Wide ball. Wide ball.
पुन्हा हो, चांगला स्ट्रोक अटेम्प्ट केला चार धावासाठी. धन धन खण खण करत हवा के गुलाम समजेल आणि ब्रँड म्हणून जगाल तर हीच दुनिया तुम्हाला सलाम करणार आहे.
चार.
आणि आमच्या इथले या पट्ट्यातले ब्रँड आहेत.
एक रन विकेट.
हो, हवेमध्ये मागे परतावा लागेल बॅटरला.
विकेट.
होते तेव्हा ते बल्लीने पाच बॉला पाच बॉन्ड सरकारला मारले. हा सुद्धा एक मोठा रेकॉर्ड आहे.
Dot ball.
पुन्हा एकदा आता मात्र पूर्ण सामना झुकलेला आहे. औपचारिकता फक्त उरलेली आहे.
एक रन. चार रन.